वाळ्या, वाळ्या, काय करतोय तू?
हो. काय नाही रे, एक गॅस पुशितो.
इकडे येतो दोन मिनिटं,
आलो आलो.
लवकर ये.
काय म्हणते मालकीन बाई?
अरे मी काय म्हणते ऐक, आज आहे ना भाजी आणायला जाय तू बाजारामध्ये.
हा बोला ना बोला. भाजीपाला?
हा भाजीपाला मस्त पैकी ना दहा बारा भाज्या घेऊन ये, मोठी पै पिशवी घेऊन जाय.
हा हा.
हा
अहो काय सांगायचं मालकीन बाई, तुम्ही तर मला आज पोत घरातलेच काम सांगितले.
हा
हा कधी बोलल्या नाही का भाजीपाला वाळ्या तुझा आहे का घेऊन ये. हा
तुला आहे ना वाळ्या जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, कधी बोलले नाही पण आज सांगू राहिले ना तुला. मला तुझ्या हातचा भाजीपाला आवडत नव्हता, मी आज सांगते ना स्वतः आणायला जाय तर जाय.
अहो मालकीन बाई, त्या दिवशी मी नुसते वांगे आणले तर तुम्ही लगेच बोलल्या का त्याच्यात आळायास निघाल्या, आमकच झालं तमकच झालं, तुम्ही किती बडबड केली.
वाळ्या तू ही ना जास्त चबार चबार करू नको, मी कोणी माहिती ना.
हो तुम्ही मस्त मालकीन आहे माझ्या.
हा मग जाय जाय, पैसे घे तिकडे फ्रीजवर पैसे ठेवायले जाय, दोनशे रुपये पाय फ्रीजवर दोनशे रुपये घे आणि भाजीपाला घेऊन ये.
हा जातो जातो. बर काय आणू नेमकं?
ते दोनशे रुपये जेवढा येईल तेवढा घेऊन ये जाय.
बर बर हा जाऊ का?
हा हा जाय निघ. गेला का वाळ्या? गेला गेला. आता आहे ना वाळ्या गेलाय, मी आहे ना बाबण्याला बोलून घेते. हॅलो
हॅलो.
बाबण्या, कुठं आहे तू?
हाय नाही रे, गावात बसलोय.
हा का?
हा.
अरे घरी कोणी नाहीये, ते माझ्या नोकराला बी दिलंय काढून भाजीपाला आणायला, ये ना मग.
तू एकटीच आहे का आत्ता?
हा.
तो लवकर येणार नाही ना लवकर?
नाही रे बाबा, त्याला सांगितलं मोठी पिशवी घेऊन जाय आणि भाजीपाला घेऊन ये. त्याला मी कधी पाठवीत नाही, पण मग आज पाठवलंय तोयसाठी, भेटायचं होतं म्हणून.
अगं शांता, मलाही तू तू लई खत वाटली बर का.
हा ते बाकीचं नको बोलू, तू पाहिलं ये बरं आता.
हे लगेच आलो, ठेव फोन.
काय होईल तो परत येईल आणि डोक्याला ताण नको व्हायला.
आलो आलो आलो.
हा ठेव.
ठेव ठेव.
येऊ राहिला बाबण्या. आता आहे ना बाबण्या आला का आम्ही दोघ जण मस्त मजा करतो. आता घरामध्ये कुणीच नाही, काय मालक बी सात सात आठ आठ महिने येत नाही आणि मला असं एकटीला दिवस काढावा लागतं. तो वाळ्या आहे तर त्याचं काय, तो राहतो त्याच्या त्याच्या कामामध्ये. आता आहे ना बाबण्या आला का मस्त आम्ही दोघं मजा करीतो. आमची लई दिवसाचं प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर, पण कोणालाच माहिती नाहीये. पार त्या वाळ्याला सुद्धा इकडूनच्या तिकडं ह्या कानाच्या त्या कानाला खबर नाही. आता तो येऊ राहिलाय, मस्त मजा मारून घेते त्याच्या संग. मस्त बियन बिडी साफ आहे ना करे.
अरे मालकीन बाईनं मला कधी भाजीपाला आणायला लावला नाही आणि आज अचानक हं? मला काम सांगितलं भाजीपाला आणाय. मला घरातलं काम सोडून काहीही सांगितलं नाही मालकीन बाईना. पण एक मला काहीतरी मालकीनबाईचा संशय येऊ राहिलाय. माझ्या हातचा मालकिनीला भाजीपाला आवडत नाही आणि आजच का मालकीनबाई मला पाठवू राहिली, मला तर काही कळना. हं? आईला मला काहीतरी संशय येतोय. जाऊ दे, मी असाय ना वाळ्या, आज आहे ना मी लपूनच बसतो कुठंतरी. हा आता आहे ना संडासात लपू का बाथरूम मध्ये लपू, पण जाऊ दे बाथरूम मध्येच लपवतो.
बाबण्या आला वाटतं बाई, बाबण्याच असेल. बाबण्या आला का?
हा आलो.
ये ना बाबा.
हा आलो आलो, चल. हा?
आज काही टेन्शन नाही, नोकर नाहीये. तो दिला भाजीपाला आणायला काढून.
हा तू बोलले ना मला फोन.
हा जात नव्हता, बळबळ काढून दिला कसा तरी.
मग
मला म्हणतो रोज नाही पाठवती ना, आज का पाठवू राहिल्या? ए म्हणलं पहिलं नी तू बाकीचं नको सांगू.
बरं झालं आपल्या दोघांना मोकळं काम झालं.
हा तुला माहिती आहे ना मी किती डोकेबाज आहे,
नाही नाही तो डोकं म्हटल्यावर आहा तुला जोरच नाही.
किती हुशार आहे मी माहिती आहे ना.
नाही हुशार आहे पहिले पण.
एवढे दिवस झाले आपण भेटतोय, या कानाच्या त्या कानाला खबर आहे का?
अरे या अंग का ती अंग माहित नाही, भीतीच्या आडे
आणि मग चार भिंती जाड करतो ना आपण सगळं.
आणि वरून
आता तुला तर माहितीच आहे मानावर आता काही इड आठ आठ महिने येतही नाही, आणि नोकर आहे तर तोही बी आता दिलाय काढून.
नाही नाही. अहो
आता आपल्या दोघांचं राज्य आहे बाबा.
अहो आपण चाल ना आता बसू, चाल बस.
चाल चाल झाला का मी फोन केला?
अय, लय आनंद झाला तुला पाहिल्या पाहिल्या शांता.
हा ना. आता आहे ना तुला एक सांगते, जास्त काही टाइम वाया घालवायचा नाही. एक तर तो नोकर आला ना तर उगाच आपले सगळे वांदे होतील, जे करायचंय ते राहून जाईल.
हा
आता आहे ना लगेच भिडायचं बाबा.
लगेच बिडू मला कुठे दमी.
आ तुला तर दम राहतच नाही बा.
बरं शांत, तुला काय सांगायचं, चार पाच दिवस झाले अगं निम्म्या रात्री तीन वाजले गजाळात पाहिले, तीन वाजले.
हा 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 हा
अगं आली ना तू आठवण बाई.
हा का?
हा ना आठवण आले व आतानाच कार्यक्रम चालू केला.
हा हा काय?
मग हातानच कार्यक्रम केला.
गबस, काही नको सांगत राहू.
अगं खरंच ना, मला लई तुझी आठवण यायची बाई.
आणि मग बरं झालं मी फोन केला का नाही?
अरे लई कल्याण झालं फोन केला तर.
बरं मग आता चाललं ना.
हे आवर ना, आवर ना.
हा टाइमपास करू राहिला बाबा.
ये ये मांग सरक सरक ना थोडी घेऊया.
मांग. हा
अगं शांता, हा आनंद कधी नाही येत, कोणाच्या जीवनात नाही येत.
हा हा
ज्याचं नशीब आहे ना त्याच्याच नशिबात हा आनंद असतो नाही का?
हा बरोबर बरोबर.
शांता ऐक ना, मला आहे ना पहिल्या फोन तू लई आवडती, आणि बरं झालं तो आहे नेमका फोन आला.
हा हं, हं, हं.
मी चार लोकांमध्ये उठून आलो गपचीप.
हा हा ना.
हा मला म्हण कुठं चालला रे, म्हणलं आलो आलो या इकडून पाच मिनिटात.
हं. हा हा तसा तू या बाबतीला लय चॅप्टर आहे मग.
हम्म चॅप्टर. अरे तू माई आहे शांता, हं?
हा बरोबर.
काय सांगायचं हं? अरे बाबा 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 बाबा, याच्याच मला मालकीन बाईना मला भाजीपाला आणाय पाठवलं होतं काय? आता हा कोण तिच्या पै झोपेल, हा लठ्ठ्या कोण आहे? हं? थांब थांब, आता ह्या दोघांची अशी पुंगानी वाज येतो ना, थांब हा थांब थांब. लय दिवसाची गाठ भेट नव्हती हा ना.
बा- बरं आता बास ना, सोड ना आता.
हं? काय करती? थांब नको दोन मिनिटं नको.
नको नको सोड बाबा आता. हा, चल.
शांता, असं होत तुझ्या जवळ आलं ना तर तसा काही बबनराव स्वर्गातूनच खाली आलाय.
हा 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 हं. असं वाटत का?
अहो लई मजा वाटती, लई मजा.
हा हा हा.
शांता जाऊ दे, तुला माझं इंजेक्शन कसं काय वाटलं?
बाबा तो इंजेक्शन म्हणजे तू काही साधा आहे का? लय डेंजर आहे तू.
डेंजर म्हणजे आपलं इंजेक्शनच लय गुलामी.
हा
एकदा टेकलं का गाप दिन मध्ये जाऊन बसत ते.
हा. बाबा
हा पाहिलं ना तो पुन्हा तू
गागूनच देत नाही तू माणसाला.
गागायची हालच नाही तर दोन मिनिटात बाया.
हा
इंजेक्शन तेवढं पॉवरफुल आहे.
हा हा
पण खबर का, माझं इंजेक्शन मध्ये घुसलं का औषध सोडून लगेच बाहेर येत.
हा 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 मग
हा म्हणजे त्याच्यातलं औषध संपून जात.
हा हा
पण का ग, माझ्या औषधाना तुला गुणबिन येतो का नाही?
बाबा गुण येतो का म्हणजे पहिले अशी होते, आता अशी झाली म्हशीसारखी.
हा नाही चांगली झाली आता.
हा
मग इंजेक्शनच तसं मानवत तुला टपक्यान माझंही.
आणि मग
पण जाऊ दे.
हा तुला कसं वाटतं मापाशी आल्यावर आनंद वाटतो का?
होय. अहो एवढा आनंद लय सुख.
सुख भेटतं का तुला? हा
हो मला खूप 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 काही काही वाटतं तुझ्या पै आल्यावर.
हा ना
अगं तुझ्या कनिष्ठ पाहिलं ना तरी असं वाटतं माई शांत आहे ना मा हृदयात आहे.
हा हा ना.
हो अशी दिसती तू.
बरं मी काय म्हणते, मग आता जातो का काय करतो?
हं? जाऊ.
आता झालं ना काम
हा झालं ग, पुन्हा एकदा वाटत होत ग.
परत.
अगं मला तो पै आलं का मला तो पण उठूशीच वाटत नाही.
आता आहे ना तुला सांगते, तू मानवकर आहे ना यायचा टाइम झालाय.
हं? हं.
आता एखाद दिवशी ना त्याला देते त्याच्या गावाला काढून बर का, आणि तो तिकडे गेला का मग काय आपल्या दोघांचंच.
बर बर
मग वाटलं तर रात्र रात्रीचे मुक्कामी राय आणि दिवसाय राय, टेन्शनच नाही.
असं बर का शांता, मग त्याला तो गावाला पाठवून दिलं का मी काय करेन माहितीये का, रातचंही तुला इंजेक्शन मारीन आणि दिवसाय मारीन.
हा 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 बया
इंजेक्शन काढील घालील, काढील घालील.
हा
हा सटा सट मोकळच इंजेक्शन आहे बिन तूही बी.
म्हणजे दिवस आणि रात्र तेच करीत राहशील.
हो मग म्हणजे तुला आहे ना सहा सात महिने तुला पुन्हा इंजेक्शनाची आठवणच आली नाही पाहिजे.
बाबा तो मध्ये लय ताकद आहे, लय एनर्जी पावर लय, असं काय खातो तू?
अहो ताकद आहे. खातो काय भाजी पोळी.
हा ना बाबा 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 तू आहे ना मला फार जामच करून टाकीतो बाबा.
हम्म
पण जाऊ दे, जाम जरी केलं ना पण मला तो शिवाय करमतच नाही.
जाऊ दे. अगं मला तो शिवाय करमत नाही.
आता कसं आपला जीव आहे ना एकमेकांचा.
मग नाही करमत बाई, एकदा जीव पाडले हो.
मग बरं मी काय म्हणते, तू आता उठ.
हं? जाऊ.
हा तू जाय बाबा निघ.
अगं मला असं हं?
आणि बाय गपचूप गपचूप जाय बरं का. आता तू काहीच बोलू नको बाकीचं, पहिला निघ आता.
जाऊ.
तो जर आला ना तरीच आपले वांदे होऊन जातील.
हे चाललो मग.
हा
हा पण तुला भारी वाटलं ना मा इंजेक्शन?
लय मस्त वाटलं बाबा.
अगं इंजेक्शन तेवढं पॉवरफुल म्हणजे दोन महिन्यापून ते तसंच होतं ना.
हा हा का?
हम्म.
आता तो लगीनच होईल नाही तेव्हा कुठं जाणार आहे तू?
अरे काच लग्न होत.
मी आहे ना तुला.
अरे तू आय म्हणून तर चाललंय.
हा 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 जाय मग हा.
चल जाऊ का? हा
हा इकडं तिकडं पाहून जाय जरा.
हा जातो ना मी. चाल कोण नाही, चाल.
हा चल बाबण्या
हा चाल चाल चाल.
जाय मग निघून. हा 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 हा
हा मी जातो. एक काम कर ना, मला थोडी पप्पी दे ना.
ए नको आता जाय पटकन, टाइमपास नको करू.
अगं
परत आल्यावर एक सोडून दहा दहा पप्प्या घे, पण निघ बाबा आता तू.
जाऊ का? Bye bye
हा बाय. हा Bye bye.
बाय.
बाई गेला बाई बाबण्या एकदाचा. मस्त मजा केली बाबण्यासोबत, कोणाला संशयच नाही आला. चला आता आहे ना मस्त मोकळं मोकळं वाटू राहिलं, थोडीशी झोपून घेते आता, मस्त आराम करते.
त्या मालकीन बाई तर लय सुम झोपल्या आज. मालकीन बाई, ओ मालकीन बाई,
वाळ्या
लय गार झोपल्या हो.
काय रे वाळ्या, झोप लागली होती मला थोडी. आला का तू बाजारातून?
आलो ना, आलो बाजारातून आलो.
आणला का भाजीपाला?
आणि मग मस आणलं, गाजर आणले, काकड्या आणल्या, मुळे रताळ एवढं चालतं ना.
काय काय आणलं ते? चालतं?
हा म्हणजे मुळे आवडत्या, रताळ आवडत्या, गाजर आवडत, मग तेवढाही घेऊन आलो.
हा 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 मग म्हणजे तेच आणलं का दुसरं काही पालेभाज्या ते वगैरे काय आणलं नाही का? बटाटे, वांगे, भेंडी, कोबी, फ्लावर?
नाही नाही, त्यांचा आहे ना तो व्यापारी होता का बटाट्यांचा, तोच वारला.
हा म्हणजे एकच दुकान आहे का गावात?
हा एक नाही, बटाट्यावाल्यांनी असं त्यांचा संप आहे संप.
हा का?
हम्म.
बरं मला दाखव ना मग भाजीपाला कसा आणलाय.
मालकीन बाई किती भाजीपाला आणला म्हणते ना तुम्ही, मग तुम्हाला दाखवू का?
हा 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 दाखव ना मग, मी तेच सांगू राहिले तुला, दाखव लवकर.
हा दाखवतो दाखवतो, थांबा.
दाखवतो मोबाईल मध्ये?
हा मग अहो मोबाईल मध्येच ना.
म्हणजे मोबाईल मध्ये फोटो काढून आणली काय भाजीपाल्याची?
हा मग आता तुम्हाला काय काय आवडत काय काय नाही, नाही का? ये पा,
अरे
ये पा, तुम्हाला गाजर आवडत, मुळा आवडतो, कसा काय पुसतो
वाळ्या हा घुसतो
मग गाजर मुळा.
वाळ्या, तू हे फोटो का बरं काढले माझे?
थांबा, फुट तो फोन तुम्ही फक्त पा, का हो, इतक्या दिवस तुम्ही मला इतक्या दिवस तुम्ही मला म्हणल्या नाही हं?
अरे सोड तो मोबाईल तू.
का भाजीपाला आणायचा द्या वाळ्या हं? मालक तिकडं आठ आठ महिने मालक घरी येत नाही, त्यांना तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही तो कोणचा लठ्ठा बोलून घेतला आणि इड तुमची चोराचोरी चालली काय हं? मी त्याच्यामुळं लपून बसलो होतो बाथरूम मध्ये. हा, तुम्हाला वाटतं गेला वाळ्या भाजीपाला आणाया, म्हणजे किती तुम्ही मालकाचा विश्वास तुमच्यावर, त्या बिचाऱ्याचा विश्वासघात केला बाई तो.
बापरे. ए, अरे काय करू राहिले वाया तुम्हाला?
तेवढं मला टेन्शन आलं.
तुला कसलं टेन्शन आलं नाही एवढं?
हा?
हा, म्हणजे तू काय माझ्या भोवती कांड करू राहिला का? हा?
मला माहित नव्हतं मालकीन बाई एवढी पांचाट ते पांचाट. बरं झालं मला मी व्हिडिओ शूटिंग काढून घेतली, नाही तर अख्खा जाळी हा गरीबावर झाला असता.
ब- बरं मी काय म्हणते वाळ्या, तू हे एवढं शूटिंग करून घेतली, आता कोणाला काही बोलू नको बरं का, ते डिलीट मार बरं ते.
हे ही शूटिंग पहिली आता पाच दहा मिनिटात मालकाला जाणार.
हा. काय?
पहिली मालकाला.
अरे वाळ्या, असं नको करू बाबा, तो पाय पडते. अरे मालकाला जर सांगितलं माझा संसार उद्ध्वस्त होईल ना, मालक मला ठेवील का? तुकडे तुकडे करील माझे, फेकून देईल नदीमध्ये.
फेकून नाही, तुम्ही त्याच लायकीचे.
अरे बापरे.
तुकडे नाही, माझ्यासारख्यानं असं जिवंत पोत्यामध्ये घालून घालून फेकले असती नदीत.
अरे वा.
अहो मालकाचं नाव तुम्ही खाली केलं, नाव तुम्ही खाली केलं. शांताबाई म्हणायची लाज वाटती तुला, मालकीन सुद्धा म्हणायची लाज वाटती.
वाळ्या, अरे तू आहे ना बाबा, आमच्या पर्सनल मॅटर मध्ये पडू नको बाबा. तू जाय, अं, तुला वाटलं तर ना अं, पाच पाचशे एक रुपये देऊन टाकते मी एक्स्ट्रा, पण हे आहे ना इथं दाबून टाक प्रकरण, कोणाला काही सांगू नको.
पाचशे एक रुपये पिरकुट्या करून तुम्हीच घालून घ्या.
हा?
मी पैशाचा लालची माणूस नाही, पण तुमचे
अरे पण तू ते व्हिडिओ शूटिंग केलीस कशाला?
मालकाला दाखवाया कशाला केली?
म्हणजे तू मला ब्लॅकमेल करू राहिला का?
हा केलं.
ब्लॅकमेल करू राहिला का? केलं? का बरं, तुला काय पाहिजे माझ्याकडून मला ते सांग.
हा, पण मा आ वा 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 मा मनातल्या बोलल्या काय पाहिजे?
हे करून तुला काय साध्य होणार आहे मला सांग ना, काय मिळणार आहे?
तुम्ही ना तुम्ही जसं त्या लठ्ठ्याला करून दिलं ना, जसा तो लठ्ठ्या असा बोखंडी घेतला ना, तस या वाळ्याला करून द्या.
वाळ्या, तोंडातले शब्द तोंडात ठेव बरं का. मी काही बोलत नाहीये ना म्हणून त्याचा जास्त गैरफायदा घेऊ नको. इकडचं थोबाड तिकडं फिरून देईल तुला द्यायला. तू एक दीड दमडीचा नोकर आहे हा, आणि तू मला माझ्यावर हे करायला का लाईन मारायला काय? हा, म्हणजे मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून काय तुला शरीर सुख पाहिजे का?
लाईन?
ते कधीच शक्य नाही होणार, लक्षात ठेव.
अहो लोकांच्या लठ्ठ्यांकून तुम्ही शरीर सुख घेत्या, तर मग तुमच्या घरात नौकर एवढा नौकरना बांध आहे तर त्याला काला सोडित्या तुम्ही, काला लोक घरात बोलित्या.
वाया तू तुझ्या पायरी पायरीने राहायचा, शिस्तीत राहायचं.
I I
गड्यानी गड्याची जागा जागेवर बसलं पाहिजे आणि मालकानी मालकाच्या जागेवर बसलं पाहिजे.
मालकीन बाई
उठ उठ लवकर, तुझी इथं बसायची सुद्धा लायकी नाही, पटकन उठ.
मला म्हणते इडून उठ, इडून उठू शकत नाही, माझी तळपायाची आग मस्तकाला गेली. हा त्या एवढ्या माझ्या मालकानं एवढ्या तुमच्यावर विश्वास ठेवला.
वाया तू मला ना आता जास्त फालतू बडबड करायला लावू नको. तू पहिला उठतो का इकडून?
उठतो का?
हा उठ लवकर.
उठणारच नाही. जेव्हा मी हे हिरीव मालकाला पाठवणार, तिथून सोशल मीडियावर पाठवणार, सगळं व्हायरल करून त्यांना व्हायरस.
व्हायरस?
हा पा या वाऱ्याची मालकीन कशी घाणेरडी वागती.
हा
ऐका, त्याच्या बदल्यात मला एक लाख रुपये माझ्या खात्यावर टाका.
अरे बाबा पळ तिकडं. एक
हा पळ तिकडं माझी पळू नका.
एक लाख रुपये माझ्याकडे आहे का तरी? मालक मला पैसे देतो का? कुठून तुला पैसे द्यायचे मी?
मग ज्या टाक ज्या टाक्या बोकांडी घेतला ना, जो लाठ्या बोकांडी घेतला ना, त्याच्याकडून पैसे मागवा, पण एक लाख रुपये पहिले टाका. तरच काय करणार आहे तुमच्या देखता लगेच मालकाला पाठवतो.
काय काय तू काय करणार आहे मला माहिती होय का?
थांबा
अरे अरे वाळ्या
थांबा, मग टाकणार आहे का नाही?
वाळ्या अरे नको ना, नको टाकू ना रे वाळ्या. बरं थांब थांब दोन मिनिटं मी बघते माझ्या खात्यावर पैसे.
हा आता लकडीला मकडी आहे का पा?
बघ बरं आले का?
आले आले आले.
हा बरं मी काय म्हणते वाळ्या, आता तुला एक लाख रुपये दिले ना रे, आता ते व्हिडिओ तेवढे डिलीट मार बरं का.
हा
बरं वाळ्या, हा आता कोणालाच काय बोलू नको, ते डिलीट मारशील ना आता?
हा मग
हा बरं बरं
एक लाख रुपये भेटले.
हा बरं मी ना थोडस पाणी पिऊन आले, आता माझ्या तोंडाला लई कोरडवळी.
अहो पाणी बिनी नाही प्यायचं.
हा वाळ्या काय करू राहिला असं तू?
काय करायला आणखीन बाई, जसं त्या लठ्ठ्याला दिलं ना ते सुद्धा मला द्यायचं आता तुम्ही.
अरे अरे वाळ्या आराम करा.
हं?
अरे माझ्याकडून एक लाख रुपये घेतले तू, एक लाख रुपये दिले ना मी तुला. तू काय म्हणलं मी आता सांगणार नाही कोणाला, आणि आता तुला माझं शरीर पण पाहिजे का?
दिले दिल पाहिजे.
अरे ऐक ना वाळ्या, तो पाय पडत ते पाय धरीते वाटलं तर तुझे.
मी ऐकू शकत नाही, नाही तर सगळं मालकाला जाईल हे.
नाही मी तुला शरीर नाही देऊ शकत. नाही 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 नाही.
काय कशा नाही देती मी पाहतो वाया हा
अरे बापरे सोड रे वाळ्या.
नाही सोडू शकत.
ए मेले, अरे सोड रे नालायका.
आ, आता एकदम भारी वाटलं. हा. वा वा, या वाऱ्याला सुख भेटलं, सुख भेटलं.
वाळ्या
करून गेला दाढीवाला, धरला मिशावाला.
वाळ्या, तुला जे करायचं ते केलंच नव्हतं.
करणारच होतो.
अरे म्हणजे तू मला ब्लॅकमेल करून एवढा गैरफायदा माझ्या मालकिनीचा तू घेऊन राहिला. माझ्याच घरातलं मीठ खातो, माझ्यावरच उलटतो काय तू? हा
अहो ज्याची खावा पोळी त्यालाच घातली म्या गोळी.
हा ना, आता झालं का तुझं मन समाधान?
हा, लई सुख समाधान झालं.
झालं ना? मग आता काय करायचं? तुझा बाजा बोजा गुंडाळायचा आणि गावचा रस्ता धरायचा. निघ लवकर.
गावचा रस्ता कामावरून सुद्धा जाणार नाही, मालक वसतो नाही तर लगेच टाकू
हा बापरे, म्हणजे कामावर तू राहणारच का माझ्याकडे?
राहणार. जेव्हा मालक मला नाही म्हणल ना तेव्हा मी माझ्या घरी जाणार.
हा म्हणजे तू काय आता काय एखाद्या याच्या सारखा माया पाठीच बसून आला काय भूतासारखा?
तवर हा व्हिडिओ असाच होणार.
म्हणजे तू व्हिडिओ डिलीट मारणार नाही अजून?
कसा काय मारू?
बापरे,
मला जेव्हा आठवण येईल तेव्हा द्यायचं हे बी ते सांगतो तुम्हाला.
म्हणजे तुला परत लागल का?
हो, या शिल्लक ठे बिठे नाही चालणार. बाई तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, मला कवाय ध्यान येऊ, दिवसा येऊ नाही तर निम्म्या रातचं ध्यान येऊ, लगेच तुम्ही सावध राहायचं वाऱ्या आला म्हणून.
हा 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 हा
हा मग जेव्हा वाऱ्याला ध्यान आलं, तुम्ही इड जरी झोपेला असल्या ना, वाऱ्या निम्मा निम्म्या रातचा उठून येऊ नाही तर दिवसा येऊ, लगेच तुम्ही कांबळा वर करायचा.
हा का? हा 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 का?
वाऱ्या लगेच तुमच्या कांबळ्या शिरणार आणि वाऱ्या बोकांडी बसला एवढा एवढा सुद्धा गागायचं नाही बघा वाऱ्या पुढं.
हा हा
हा, नाही तर हिडीव लगेच मालकाला जाईल.
हा का? अरे बापरे, बरोबर.
जमाल का नाही?
अरे वाळ्या, असं वाटू राहिलं तो गळा दाबून टाकाव का काय?
गळा नाही, गळा नाही.
हा असं वाटू राहिलंय आपण आहे ना माणसाला नाही सापाच्या पिल्लाला दूध पाजलं एवढे दिवस आपल्या घरात ठेवलं, असं वाटू राहिलं मला आता.
मला वाटत नव्हतं काही मालकीनबाई एवढी पांचायत आहे, उद्या तोच मालक मलाच काय म्हणाल, वाल्या तुला काला तुला होतं रे माझ्या घरी. हा?
मी मालकाला सांगू का तुझं?
मी सांगू का तुला पाठवू का?
हा
मोठं कोणाचं आहे पाहायचंय का? तू मोठं आहे का मा मोठं आहे?
बर ठीक आहे ठीक आहे, दे ठेवून मोबाईल.
बरं मी काय म्हणते, अं, जाय मला चहा करून आण थोडासा, लय डोकं भानभान करायला लागले बाबा.
बान बान नाही, चांगली बुंगली पाहिजे तुमची, अशी बुंगली.
जातो का आता?
आता जातो, तुम्हाला चहा आणतो आणि पाच मेवा या वाल्याला ध्यान येईल तवा सावधच राहायचं.
हा हा
I I वाल्या आला म्हणून सावध राहायचं, समजे?
हा बर बर. हा रे बाबा जाय, किती कल्ला करू राहिला, पार कानाचे पडदे फाटू राहिले माझ्या. उठ.
तुम भी चुप हम भी चुप, समजे?
बर बर.
जाऊ मग, तुम्हाला चहा आणतो.
हा जाय जाय. हा जाय. मला तो हातचा चहा बी नाही पिऊशी वाटत, पण आता काय आहे, मग मी चुकी केली ना, त्याचे फळ मला भोगावं तर लागणारच आहे.
चुकल्या तुम्ही, त्याच्यात मा काय दोष?
हा तो बरोबर माझी मारली म्हण मी जातो बाजारात आणि लपून बसला, बरोबर शूटिंग करून घेतली.
आवा कसं काय चावला त्या बाई तुम्ही मालकीन बाई.
बर तू आता जातो का बाबा? कशाला आता रिकामा टाइमपास करू राहिला, निघ ना.
या बा मालकीन बाई, तुम्हाला दोन गोष्टी सांगतो.
हा
इडून पुढं मावर रुबाब करता कामा नाही, आणि मी सांगल ते तुम्ही ऐकायचं.
हा हा म्हणजे आता तू मालक झाला आणि मी नोकरीन झाले,
नाही असं नाही बोलायचं.
म्हणजे ज्याची मोरी त्यालाच मुतायची चोरी केली तो आता.
मग तुम्ही तसं वागल्यात
जाय बाबा जाय, आता तो पाय पडते रे बाबा, जाय, मी करते नंतर तो बंदोबस्त.
बाई म्हणा बंदोबस्त करतो. अ बाई, हा वाल्या कसा आहे हे ओळखलं नाही तुम्ही अजून. मीच तुमचा बंदोबस्त करतो.
निघ.
तुम्ही असा माझ्या मुठीत आल्या, मुठीत. हा फोन नाही घ्यायचा. चाललो मी, तुम्हाला चहा आणू का कॉफी आणू का कोरा देऊ का कोरा?
हा दे कोरा चहा जा.
हा कोराच प्यायच्या कामाचे तुम्ही. मला नव्हतं माहित तुम्ही अशा वागशाल.
निघ ना बाबा आता.
चाललो गाबासायचा शब्द.
बया गेला का हा वाळ्या? अरे देवा देवा देवा, करायला गेले एक अन झालं एक. मी गेले मौज माझ्या मारायला, पण ते काय म्हणते ना, मी शेर तर हा वाळा सव्वा शेर निघला, माझ्यापेक्षा चार पटीने हुशार निघला, लपूनही बसला, माझी शूटिंगही केली ना, आता मला ब्लॅकमेल करू राहिला, एक लाख रुपये बी घेतले. काय करू आता? आता तोंडात मारायला कोणी राहिलं नाही. आता जोरात रडायला जावा तर वाळ्या तिकडून पाहिन, त्याचा अजून हसू होईल. आता धड रडता येईना, धड गागता येईना, काय करू आता? काय करू आता?
असं वाटून राहिले का हे डोकं फोडून टाकावं काय? कशी चुकली मी? आता मला म्हणतोय मला जे लागलं ते ते जा. प्रत्येक टायमाला मला असंच ब्लॅकमेल करेल. देवा पांडुरंगा, काही खरं नाही. एका दीड दमड्या दीड दमडीच्या नोकराने मला फसवलं.